नमस्कार, मी सौ संगीता दातार. आपणा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा रंग आहे पांढरा. नवरात्राचा पहिला दिवस हा खूप पवित्र मानला जातो. देवीची आराधना करणं, तिची स्थापना करणं यामध्ये आपल्याला खूप आनंद मिळतो. नवरात्राचा पहिला दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. शैलपुत्री ही देवी दुर्गा देवीचं एक रूप मानलं जातं. या दिवशी आपण गहू किंवा तांदूळाचं रोपण करतो. याला कलश स्थापना असं म्हणतात. या शैलपुत्री देवीसाठी पक्वान्न म्हणून आपण आज एक गोड पदार्थ बनवणार आहोत. त्याचं नाव आहे सांज्याची पोळी. चला तर मग आपण आता सांज्याची पोळी बनवूया. ही पोळी बनवण्यासाठी लागणारं साहित्य:
रवा, गूळ, साजूक तूप, चिमूटभर मीठ, तेल, जायफळ वेलचीची पावडर, गव्हाचं पीठ आणि पाणी. आपण आता कृतीला सुरुवात करूया. कढई ठेवूया तापायला. त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचे. तूप पातळ झालं की त्यात रवा मिक्स करायचा आणि चांगला खमंग भाजून घ्यायचा. रवा चांगला भाजून झालेला आहे, तो ताटलीत काढून घ्यायचा. कढईत 1 वाटी रवा आहे तर 2.5 वाटी पाणी घालायचं आहे. पाण्याला उकळी आली की त्यात गूळ घालायचा आहे. ढवळत राहायचं आहे. बघा, पाण्याला छान उकळी आली आहे. त्यात भाजलेला रवा घालायचा. गॅस थोडा बारीक करायचा. सर्व रवा घालून चांगलं हलवून घ्यायचं आहे. मंद आचेवर त्याला वाफ द्यायची. 1 मिनिटाने थोडंसं हलवून घ्यायचं. परत त्याला वाफ द्यायची. बघा, आपला छान खमंग सांजा तयार झालेला आहे. तो एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवून द्यायचा आहे. आता आपण कणिक भिजवून घेऊया. 2 वाट्या कणिक, त्याला 2 चमचे तेल, थोडंसं मीठ, असे आपण कणिक भिजवून घ्यायची.
थोडासा तेलाचा हात लावून भिजवून ठेवायचे. बघा कशी छान भिजली. आता आपण त्या कणकेचे गोळे करायचेत. एकसारखे गोळे करून घ्यायचेत. आपला जो सांजा झालेला आहे त्याच्यात आपण आता वेलचीची पूड घालणार आहोत आणि एकजीव करून घेणार आहोत. ही वेलचीची पूड सांजा थंड झाल्यावर घालावी, म्हणजे त्याचा वास छान लागतो. आता आपण पोळी करायला घेणार आहोत. कणकेची गोल वाटी करून त्याच्यामध्ये आपल्याला सांजा भरायचा आहे. प्रथम हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे, यांनी सांजा शेवटपर्यंत पोचतो आणि मग हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. बघा कशी छान पोळी लाटली जाते. तव्यावर थोडंसं तूप घालायचं आहे आणि मग आपली पोळी भाजायला घालायची. मंद आचेवर छान भाजली गेली पाहिजे. साजूक तूप थोडंसं सोडायचं आहे. ज्यांना तूप आवडत नसेल ते तेल पण वापरू शकतात, पण तुपाचा खमंगपणा खूप सुंदर लागतो. बघा कशी टम्म फुगती पोळी आपली. दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून घ्यायची. सांज्याची खमंग खुसखुशीत पोळी तयार आहे. त्यावर साजूक तुपाची धार सोडायची. झाली आपली खमंग खुसखुशीत सांजा पोळी.
तुमच्यासाठी हा नवरात्राचा पहिला दिवस कसा खास झाला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.